Vande Bharat स्पेशल रेल्वेचा शुभारंभ, बेळगावमध्ये स्वागत. पुणे बेळगाव हुबळी दरम्यान पहिली स्पेशल वंदे भारत रेल्वेचा शुभारंभ झाला. सोमवारी 16 रोजी पुणा ते हुबळी धावली. बेळगाव रेल्वे स्थानकावर या रेल्वेचा जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यानंतर हुबळीसाठी रेल्वे मार्गस्थ झाली. भारत माता की जय धनगरी ढोल वाजवून बेळगाव रेल्वे स्थानकावर वंदे भारतचे स्वागत करण्यात आले. हुबळी पुणे दरम्यान धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसचा उद्घाटन सोहळा बेळगाव रेल्वे स्थानकावर सोमवारी 16 रोजी झाला. बेळगाव रेल्वे स्थानकावर रेल्वे राज्यमंत्री व्ही. सोमन्ना, महापौर सविता कांबळे, खासदार जगदीश शेट्टर, खासदार इरण्णा कडाडी, माजी खासदार मंगला अंगडी, आमदार विठ्ठल हलगेकर, भाजपा राज्याचे उपाध्यक्ष अनिल बेनके, माजी आमदार महांतेश कवटगीमठ आदी उपस्थित होते. बेळगावच्या काही पत्रकारांना व नागरिकांना रेल्वेकडून पास देण्यात आला होता. यासाठी बेळगाव ते मिरज रेल्वेतून सुविधा करण्यात आली होती. त्यानंतर मिरज ते बेळगाव असा वंदे भारतने प्रवास झाला. यावेळी बेळगावकरांनी मिरज रेल्वे स्थानकावर मोदी मोदी, वंदे भारत आदी घोषणा दिल्या. वंदे भारत विशेष रेल्वे सोमवारी 16 रोजी धावली. पुणे येथे उद्घाटन केल्यानंतर दुपारी 4 वाजता निघणारी रेल्वे उशिरा निघाली. यामुळे मिरज रेल्वे स्थानकावरून 7:30 वाजता निघणारी रेल्वे 8:30 वाजता निघाली. यामुळे बेळगाव रेल्वे स्थानकावर येण्यास उशीर झाला. बेळगाव रेल्वे स्थानकावर होणाऱ्या कार्यक्रमाला देखील तासभर विलंब झाला. रेल्वे सोमन्ना माहिती देताना म्हणाले.
बोलिए सब. अभी रेलवे में नरेंद्र मोदी जी, अश्विनी वैष्णव जी एक बहुत बड़ा क्रांति कर रही. ओनली 4 इयर्स में 103 ट्रेन और वंदे भारत अभी देश में 303 डिस्ट्रिक्ट में चल रही है. ये मोदी जी का बड़ा विजन है. ये विजन अभी कर्नाटक में 9 था, अभी 10 हो गया ये ट्रेन आने के बाद. इसलिए कर्नाटक नहीं, not only Karnataka but also in all nation Vande Bharat भी चलता है. रेलवे अभी आधुनिकीकरण हो रही. रेलवे का नथिंग बट एयरपोर्ट कैसा है वैसा करने का मोदी जी का विजन है. वो विजन हमें फुलफिल करने का हमारा मंत्री जी अश्विनी वैष्णव जी उसका बहुत एफर्ट्स डाल रही, मैं भी उसका पास काम कर रही हूँ. Thank you.
में कितनी बार रहेगा?
अभी 3 महीने 4 महीने में स्लीपर भी आते हैं, वंदे भारत स्लीपर भी आ रहे हैं, स्लीपर भी आ रहे हैं.
ये कनेक्टिविटी करने के लिए हमारा प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने वंदे भारत का योजना चालू किया. कर्नाटक में अभी तक 9 वंदे भारत चालू हुआ. आज 10 नंबर का वंदे भारत हम बेलगावी से पुणे तक चालू किया आज। इसलिए हमारा वाणिज्य वहिवाट और एजुकेशन और हेल्थ के बारे में क्या क्या इश्यू है, इश्यू के बारे में हमारा लोग पुणे तक जा सकते, पुणे का लोग यहाँ आ सकते, ये फैसिलिटी हमको ज़रूर मिले इसके कारण।
नमस्कार. हा पहिल्यांदा ओपन केला आहे ट्रेन आणि बेळगावमध्ये आणि हा मेट्रो ट्रेन आहे, ते फास्ट स्पीडमध्ये जातो आणि मला इथे फर्स्ट टाइम बसले मी, पहिल्यांदा बसले. खूप चांगलं वाटतं हा ट्रेनमध्ये बसताना मला. आणि त्यांनी पहिल्यांदा बेळगावमध्ये ओपन केले म्हटल्यावर खूप मस्त चांगली गोष्ट आहे. आणि जेवणाचं वगैरे त्यांनी चांगलं क्वांटिटी वगैरे बी चांगलं आहे आणि मला खूप चांगलं वाटतं ह्याच्यामध्ये असं जायला, प्रवास तेन करायला पण चांगलं आहे ह्याच्यामध्ये आपल्याला. आणि माझं नाव शुभदा राजन चव्हाण आहे. धन्यवाद.
नमस्कार. आजचा दिवस आम्हाला सर्वांना एक दिवाळी मानण्यासारखं झालेला आहे. का म्हणजे मोदी साहेबांना हे जो वंदे मातरम ट्रेन केल्याबद्दल आम्ही त्यांना मनापूर्वक धन्यवाद देतो. का म्हणजे हा जो ट्रेन आहे ना, आम्ही आता बसल्यावर आम्हाला वाटेल की आम्ही प्लेनमध्ये बसलो असं. आणि सध्यालाच आता जेवणाची व्यवस्था आलेली एवढी खूप छान आहे नी की तुम्हाला वाटेल की आम्ही प्लेनमध्ये बसल्यासारखं. तसं म्हणून आम्ही मोदी साहेबांना धन्यवाद देतो. तसंच आम्ही बेळगावमधनं मिरजला आलेले आहे. बेळगावमधले बेळगाव उत्तर ग्रामीणचे सर्व आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आलेले आहे. धन्यवाद. शैलेश शेट्टी, दक्षिणमध्ये सोशल मीडिया इन्चार्ज आहे.
सरांना खूप खूप धन्यवाद की त्यांनी एवढी छान वंदे भारत ट्रेन चालू केलेली आहे. आम्हाला तर वाटलं पण नव्हतं की आमच्या भारतामध्ये ही ट्रेन चालू होईल. छान ट्रेन आहे, सर्व्हिस वगैरे किंवा जेवण वगैरे, म्हणजे पूर्ण ट्रेन छान आहे. सगळ्यांना खूप छान आहे आणि खूप खूप धन्यवाद सर की एवढी छान ट्रेन सगळ्या, हां, एकदा तरी सर्वांनी ह्या ट्रेननं ट्रॅव्हल खरंच अवश्य सगळ्यांनी एकदा करा ह्या ट्रेननं ट्रॅव्हलिंग. Thank sir. आता मिरज टू बेलगाम ह्याच्यासाठी खास करून आम्ही बेळगावहून मिरजेला आलेलो आहे आणि पुन्हा ह्या ट्रेननं आता मिरजेहून बेळगावला चाललेलो आहे.